नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मोस्ट इम्पॉर्टंट म्हणी ज्या प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातात. म्हणी क्रमांक एक, सर्वोच्च पणाला लावणे. तर या म्हणीचा अर्थ आहे सर्व शक्य मार्गाचा अवलंबन करणे. क्रमांक दोन, साकड पेरणे. तर या म्हणीचा अर्थ आहे गोड बोलून आपलेसे करणे. क्रमांक तीन, साक्षर होणे. या म्हणीचा अर्थ आहे लिहिता वाचता येणे. म्हणी क्रमांक चार, हस्तगत करणे. तर या म्हणीचा अर्थ आहे ताब्यात घेणे. म्हणी क्रमांक पाच, सोन्याचे दिवस येणे. तर या म्हणीचा अर्थ आहे अतिशय चांगले दिवस येणे. म्हणी क्रमांक सहा, स्वर्ग दोन बोटे उरणे. तर या म्हणीचा अर्थ आहे आनंदाने गर्वाने अतिशय फुगून जाणे. क्रमांक सात, हरभऱ्याच्या झाडावर चढणे. तर या म्हणीचा अर्थ आहे खोटी स्तुती करून मोठेपणा देणे. क्रमांक आठ, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. तर या म्हणीचा अर्थ आहे अतिशय उतावळेपणाचे वर्तन करणे. म्हणी क्रमांक नऊ, उद्योगाच्या घरी रिद्धी सिद्धी पाणी भरी. तर या म्हणीचा अर्थ आहे जिथे उद्योग असतो तिथे संपत्ती येते. क्रमांक दहा, अति तिथे माती. म्हणीचा अर्थ आहे कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा शेवटी नुकसानकारक असतो. क्रमांक अठरा, आधी पोटोबा मग विठोबा. तर या म्हणीचा अर्थ आहे प्रथम पोटाची सोय पाहणे, नंतर देवधर्म करणे. म्हणी क्रमांक बारा, अंधारात गेले पण उजेडात आले. तर या म्हणीचा अर्थ आहे कितीही गुप्तपणे एखादी गोष्ट केली तरी काही दिवसांनी उजेडात येते. क्रमांक तेरा, अक्कल नाही कडीची, नाव आहे शस्त्रबुद्धी. तर या म्हणीचा अर्थ आहे नाव मोठे लक्षण खोटे. क्रमांक चौदा, अति झाले आणि आसू आले. तर या म्हणीचा अर्थ आहे एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला की ती दुःखदायक ठरते. म्हणी क्रमांक पंधरा, आईची माया आणि पोराची जाई वाया. या म्हणीचा अर्थ आहे फार लाड केले तर मुले बिघडतात. म्हणी क्रमांक सोळा, आपलेच दात आणि आपलेच होठ. तर या म्हणीचा अर्थ आहे आपल्याच माणसाने चूक केल्यास अडचणीची परिस्थिती निर्माण होते. म्हणी क्रमांक सतरा, आयत्या बिळावर नागोबा. तर या म्हणीचा अर्थ आहे एखाद्याने स्वतः करता केलेल्या गोष्टीचा आयता फायदा घेण्याची वृत्ती असणे. क्रमांक अठरा, आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. तर या म्हणीचा अर्थ आहे अपेक्षेपेक्षा जास्त फायदा होणे. म्हणी क्रमांक एकोणावीस, आपला हात जगन्नाथ. तर या म्हणीचा अर्थ आहे आपली उन्नती आपल्या कर्त्यावर अवलंबून असते. क्रमांक वीस, अंगठा सुजला म्हणून डोंगराएवढा होईल का? तर या म्हणीचा अर्थ आहे कोणत्याही गोष्टीला ठराविक मर्यादा असते.